दुसऱ्या टप्प्यातल्या आठ जागांसाठी आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सभांचा धडाका पाहायला मिळाला. अमरावतीसह बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी आणि नांदेड या लोकसभेच्या मतदारसंघात आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या. त्यामुळे पश्चिम विदर्भासह मराठवाड्यात rahul gandhi, Amit Shah, Uddhav Thackeray यांच्या देखील सभा झाल्या. तर धाराशिव आणि माढ्यामध्ये शरद पवारांनी सभा घेतली. दरम्यान भाषण करताना आज nitin gadkari यांना भोवळ आली, त्यामुळे कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी धावपळ झालेली पाहायला मिळालं. नंतर मात्र प्रकृती ठीक असून आपण आता प्रचाराला जातोय असं गडकरींनी सांगितलं. दुसरीकडे बच्चू कडूंनी अमित शहांच्या सभास्थळी एक लाख लोक घेऊन आंदोलन करण्याची घोषणा केलेली, पण त्यांनी मात्र माघार घेत अमित शहांच्या सभास्थळी जाणं टाळलं. याशिवाय आज दिवसभरात नेमके कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले, कुणाची वक्तव्य गाजली, कुणाच्या प्रचाराची तोफ कडाडली, इलेक्शनच्या राड्यात कुठे कुठे काय घडलं पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर काल बच्चू कडूंनी पोलीस उपायुक्तांशी बाचाबाची केल्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात सुद्धा त्यांच्यापासूनच झाली. बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेला पोलिसांनी अमरावतीतल्या सायन्स कोर मैदानात प्रचारसभा घेण्याची आधी दिलेली परवानगी नंतर नाकारली. त्यानंतर त्यांनी एक लाख लोक घेऊन येऊ असं आव्हान दिलं होतं, पण आज मात्र त्यांनी सपशेल माघार घेतली आहे असं पाहायला मिळालं. निवडणुकीत आमच्यावर काही आरोप लावले जातील, उद्या परवा इथं एखादी हिंदू मुस्लिम दंगल सुद्धा घडू शकते असं म्हणत म्हणून मी माघार घेतलीये असं कडूंनी सांगितलं. पण त्यानंतर झालेल्या सभेमध्ये त्यांनी राणा दाम्पत्यावर तोफ डागलेली पाहायला मिळाली. इकडं अमित शहांच्या सभेसाठी स्टेजवर जे पोस्टर लावण्यात आले होते त्यावरती अजित पवारांचा फोटो नसल्यानं अजित पवार गटाच्या मिटकरींनी महायुतीत मिठाचा खडा टाकू नका नाहीतर महागात पडेल असा इशारा राणा दाम्पत्याला दिला. दुसरीकडे काल रात्री परभणीची पावसातली सभा गाजवल्यानंतर आज उद्धव ठाकरेंनी सकाळीच नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस जागांवर विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. आज सकाळीच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना शिखर बँक घोटाळ्यात ईडीकडनं क्लीन चिट देण्यात आली. या प्रकरणात ईडीनं शरद पवार, अजित पवार, सुनेत्रा पवार आणि रोहित पवार यांच्यासह एकूण सत्तर जणांवर गुन्हा दाखल केला होता. त्यातल्या सुनेत्रा पवारांना ईडीनं दिलासा देत क्लीन चिट दिली आहे. दुसरीकडं एका मुलाखतीत प्रकाश आंबेडकरांनी शरद पवार आणि ठाकरेंनी तीन जागांवर सेटलमेंट केली आहे असा आरोप केला आणि पृथ्वीराज चव्हाण यांना काँग्रेसमध्ये कोणी विचारत नाही, मग आम्ही त्यांना का बोलावं, मी माझ्या स्टेटसच्या माणसासोबत बसतो असं म्हटलं. तर चव्हाणांनी संध्याकाळी याला प्रत्युत्तर देत आंबेडकरांनी माझ्यासोबत बसायची गरज नाही, त्यांनी प्रदेश अध्यक्षांसोबत बसावं अशी प्रतिक्रिया दिली. इकडे शिंदेंच्या सुद्धा मुलाखतीच्या बातम्या यायला लागल्या, ज्यामध्ये लखनौमध्ये दोनशे एकर जमीन कोणी खरेदी केली, लंडनमध्ये कोणी प्रॉपर्टी खरेदी केली, माझ्याकडे सगळ्यांच्या फायली आहेत, या फायली उघडल्या तर अनेकांना धक्का बसेल असं विधान शिंदेंनी केलं.
तिकडे रत्नागिरी सिंधुदुर्गात नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंसह विनायक राऊत यांच्यावर पुन्हा तोफ डागली. ईडीची रेड पडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधानांची भेट घेतली होती असा गौप्यस्फोट राणेंनी केला. तर इथल्या मतदारांनी अकरावी पास असलेल्या विनायक राऊतांना दोन वेळा निवडून दिलं आणि डॉक्टरेट पदवी असलेल्या निलेशला पाडलं, हे बघून मला हसायला येतं असं सुद्धा राणे म्हणाले. काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर जे म्हणाले होते त्याचाच पुनरुच्चार आज संजय राऊतांनी केलेला बघायला मिळाला. लोकसभेची निवडणूक झाली की एकनाथ शिंदेचं अस्तित्व संपलेलं असेल असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. आज नॅशनल मीडियामध्ये चर्चेत असलेली एक बातमी होती ती सॅम पित्रोदांची, तर दुसरी बातमी म्हणजे काँग्रेस पक्ष सत्तेत आला तर तुमचं मंगळसूत्र आणि सोनं चांदी हिसकावून घेतलं जाईल असा दावा पंतप्रधान मोदींनी केलेला. त्यावरती प्रियांका गांधींनी माझ्या आईनं तिचं मंगळसूत्र देशासाठी कुर्बान केलंय, मोदींना मंगळसूत्राचं महत्व काय कळणार, ते कळलं असतं तर ते असे बोलले नसते अशी टीका केली आहे. दुसरीकडे निवडणूक प्रचारात शाळेतल्या मुलांचा वापर केल्यानं गडकरींच्या अडचणी वाढताना पाहायला मिळाल्या. या प्रकरणी निवडणूक आयोगानं शाळेच्या संचालकांवर कारवाई केली, पण नितीन गडकरी यांच्यावरती कधी कारवाई होणार अशी विचारणा काँग्रेसकडनं करण्यात आली. या सभांच्या बातम्या येतच होत्या, तेवढ्यातच यवतमाळ वाशिमला प्रचार सभेत भाषण करत असताना नितीन गडकरींना भोवळ आल्याची बातमी आली. कार्यकर्त्यांनी त्यांना सावरलं. त्यानंतर गडकरींनी स्वतःहून ट्विट करत आपली तब्येत ठीक असून आपण आता पुढच्या प्रचार सभेला जातोय असं सांगितलं. इकडं मराठा आरक्षणासाठी सभा घेत असलेल्या मनोज जरांगे यांची सुद्धा बीड दौऱ्यावर असताना तब्येत बिघडली. त्यांना देखील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. उमेदवारीच्या चर्चेबद्दल बोलायचं तर कालपर्यंत संभाजीनगरमधनं इच्छुक असलेले विनोद पाटील यांनी आज कुणाला तरी पाडण्यासाठी उभा असल्याचा डाग लागू नये म्हणून संभाजीनगरमधनं माघार घेतोय असा निर्णय जाहीर केला. परभणीतनं महादेव जानकरांनी निवडणूक हरलो तर राजकारणातनं संन्यास घेईन अशी घोषणा केली. आता येऊयात आज पार पडलेल्या सभांच्या बातम्यांवर. आज सकाळी ठाकरे आणि एकनाथ शिंदेंची सभा ही हिंगोलीत पार पडली. मात्र सगळ्यात जास्त चर्चा झाली ती राहुल गांधींच्या अमरावती आणि सोलापूरच्या सभेची. राहुल गांधींची अमरावती आणि सोलापुरात ही maharashtra तली दुसरी आणि तिसरी सभा होती. या सभेमध्ये गांधींनी भाजप सत्तेत आल्यावर संविधान बदलणार आहे हा मुद्दा उचलून धरला, पण आपण मात्र हे होऊ देणार नाही असं ठासून सांगितलं. त्यानंतर सोलापूरच्या सभेत राहुल गांधींनी संविधान, गरीब आणि महिलांना दरवर्षी एक लाख रुपये आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा अधोरेखित केला. माढ्यातल्या प्रचार सभेत शरद पवारांनी लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही असा टोला मोदींना लगावला. यावेळी शरद पवारांनी नरेंद्र मोदींची चौदा सालची ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवली, ज्यामध्ये नरेंद्र मोदी आपण सत्तेत आल्यावर महागाई कमी करू असं आश्वासन देताना ऐकायला आलं. त्यानंतर अमित शहांची अमरावतीतली सभा ही चर्चेत राहिली. यामध्ये अमित शहांनी अमरावतीतल्या उमेश कोल्हे यांच्या हत्येचा मुद्दा मांडला.
कोल्हेंची हत्या झाली त्यावेळी सो कॉल्ड हिंदू हितरक्षक उद्धव ठाकरेंनी काहीच केलं नाही. ठाकरे तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना सोडून दिले, बाळासाहेबांचे विचार हे एकनाथ शिंदे पुढे घेऊन जात आहेत असं म्हणत इथनं पुढे एकनाथ शिंदे आणि फडणवीसांच्या राज्यात कुठल्याही उमेश यांची हत्या होणार नाही असं अमित शहा म्हणाले. तर याच सभेत एकनाथ शिंदेंनी अमित भाई बंद दाराआड शब्द देत नाहीत आणि सत्तेसाठी हिंदुत्वाचा गळा घोटणाऱ्यांना ते सोडतही नाहीत असं उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केला. आज दिवसभरात प्रचार सभांसोबतच चौथ्या टप्प्यासाठी वेगवेगळ्या उमेदवारांनी अर्जही दाखल केले. बीडमधनं पंकजा मुंडे, जालन्यातनं रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे, शिर्डीमधनं वंचितच्या उत्कर्षा रूपवते यांनी आपला उमेदवारीचा अर्ज भरला. यावेळी पंकजा मुंडेंनी बीडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचं दर्शन घेत शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केली. यावेळी बीडमध्ये भावनिक वातावरण पाहायला मिळालं. पण पंकजा मुंडेंच्या शक्ती प्रदर्शनात धनंजय मुंडे वगळता महायुतीचा कोणताही मोठा चेहरा पाहायला मिळाला नाही याची चर्चा झाली. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदा अशा प्रकारे मुंडे भावंड एकत्रितपणे अर्ज भरताना दिसले. आज घडलेली आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे लाईट बिल जास्त का आलं म्हणून जाब विचारण्यासाठी आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणानं बारामतीतल्या मोरगावमध्ये एका महिला वीज कर्मचाऱ्यावर कोयत्याने वार करून त्या महिलेला संपवलं. या लाईट बिलची किंमत होती फक्त पाचशे सत्तर रुपये इतकी. तर या होत्या दिवसभरात आज घडलेल्या महत्त्वाच्या अशा घडामोडी. या महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.